हर हर महादेव. महाशिवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस. तर आपण आता चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि पेट्रोल पंप चौफुलीवरती इच्छापूर्ती पान स्टॉल मित्रमंडळातर्फे खिचडी आणि मठ्ठ्याचं वाटप आहे. तर चला बघूयात आपण मठ्ठा कसा आहे. मठ्ठा घेऊया आणि खिचडी तर आपण ऑलरेडी खाल्लेली आहे, पण मठ्ठ्याचा आस्वाद घेऊयात. खूप छान असा प्रसाद होता मठ्ठ्याचा, खूप मस्त. पेट्रोल पंप चौफुलीवर पण चालू आहे खिचडी वाटप. बघू शकता तुम्ही खिचडी आणि विशेष म्हणजे मठ्ठा आहे इकडे. मठ्ठ्याचा पण वाटप चालू आहे. तुम्ही सांगत नाही ना कोणाकडून येते? इच्छापूर्ती पान स्टॉल फायनान्सर आहे का? पेट्रोल पंप चौफुली मित्र परिवारातर्फे खिचडी वाटप आहे आणि प्रमुख आकर्षण आहे मठ्ठा. हे जे भाविक भक्त चंद्रेश्वरला जाऊन येतात, उन्हामध्ये जाऊन येतात, त्यांना मठ्ठा खूप प्रिय आहे. हे घ्या, इकडे खिचडी वाटप आहे. घ्या सर. धन्यवाद धन्यवाद. घ्या रे, अजून घ्यायचं तर घ्या. घ्या सर, मठ्ठा घ्या इकडे. आम्ही सहकुटुंब मठ्ठ्याच्या प्रसादाचा आस्वाद घेतला, तुम्हीही नक्की घ्या. खूप छान, मस्त आहे. काय पिलं तू आता? चांगला होता का? भारी होता. दीदी तुझं नाव सांग. दीदी इकडे तुझं नाव सांग. जो राधा. कुठं राहते तू? मंगरूळ. आता कुठं चालले तुम्ही? पायी पायी. तुम्ही सोबत आहे का? चंद्रेश्वरला पायी पायी चालले? बरं बरं, मग पुढे दोन तीन ठिकाणी खिचडी घ्या. हा, ओके, टाटा.